आठवड्यातनं दोन वेळा चहा स्किप करा, तब्येतीलाही चांगलं आणि हा मसाज करा.
आता मी हा जो कास्य थाळीचा मसाज करते, तो पूर्वी जसा आपल्याकडे कास्याच्या वाटीनी घासायचे पाय, ज्याच्यामुळे तुमच्या बॉडीतली हीट आणि टॉक्सिन्स बाहेर पडतात, तर त्यातलंच हे एक मशीन रूप आहे की ज्याच्यामुळे तुमच्या बॉडीतली हीट आणि टॉक्सिन्स बाहेर येतात. आणि त्याचप्रमाणे असं म्हणतात की तुमच्या पायाच्या मसल्सला तुम्ही जर मसाज केला तर तुमच्या बॉडीच्या पूर्ण मसल्सला मसाज होतो आणि म्हणून मी हा रोज करते, त्याच्यामुळे मला रिलॅक्सिंग फील होतं.
मी विनोद कदम. मी आज शिवाजी पार्क या ठिकाणी कांस्य थाळी मसाज घेण्यासाठी आलेलो आहे. गेली 15 दिवस मी या ठिकाणी काकांच्या या कांस्य थाळी मसाज सेंटरमध्ये मसाज घेत आहे, पायांच्यासाठी मसाज करत आहे. खरं तर मला गेले 4 वर्षापासून बॅकपेनचा त्रास होता. डॉक्टरांनी मला ऑपरेशन सजेस्ट केलेलं आहे, परंतु मला ऑपरेशन करायचं नाही आणि म्हणून मी एक प्रयत्न म्हणून शिवाजी पार्कला मॉर्निंग वॉकसाठी आलेलो.